नमस्कार मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपल्याला पंतप्रधान या पदाविषयी थोडीशी माहिती घ्यायची आहे. पंतप्रधान पद हे सगळ्यात महत्त्वाचं असलं तरीसुद्धा याच्या बाबतीत काही फार अशा तरतुदी नाहीत, कारण बऱ्याचशा गोष्टी या कन्व्हेन्शनने म्हणजे परंपरेने येतात. त्याच्याशी महत्त्वाची कलमं जी आहेत पंतप्रधान पदाशी संबंधित ती आहेत 74, 75 आणि 78. याच्या बाबतीत आपण ऑलरेडी 74, 75 ही मंत्रिमंडळाशी संबंधित जे लेक्चर्स आहेत त्याच्यामध्ये बघितलेले आहेत, ते थोडक्यात रिपीट करू आपण. कलम 74 मध्ये काय आहे की राष्ट्रपतींना सहाय्य करण्यासाठी आणि सल्ला देण्यासाठी. ओके, त्याच्यामुळे वरवर असं वाटेल आपल्याला की राष्ट्रपती हे मुख्य आहेत आणि पंतप्रधान हे फक्त सल्ल्यासाठी आहेत, परंतु काय असतं की प्रत्येक देशामध्ये नॉर्मली एक नामधारी प्रमुख असतात आणि एक वास्तव प्रमुख असतात. याला नामधाऱ्यांना म्हणतात डी ज्युअर आणि वास्तव असतात त्यांना म्हणतात डी फॅक्टो. ओके, सो भारतामध्ये नामधारी प्रमुख हे राष्ट्रपती आहेत आणि वास्तव प्रमुख प्रत्यक्षात ज्यांच्या याच्यानुसार शासन चालतं ते आहेत पंतप्रधान. ओके, सो पंतप्रधान हे वास्तव कार्यकारी प्रमुख आणि टेक्निकल फक्त कार्यकारी प्रमुख असं विचारलं तर मग ते राष्ट्रपती ठरतात. ओके, किंवा घटनेनुसार कार्यकारी प्रमुख तर ते राष्ट्रपती ठरतात. मात्र प्रत्यक्षात राष्ट्रपती नामधारी आणि पंतप्रधान हे वास्तव कार्यकारी. राष्ट्रपती हे राष्ट्रप्रमुख असतात तर पंतप्रधान हे शासन प्रमुख असतात. राष्ट्रपती हे राष्ट्रप्रमुख, कारण बघा ते सर्व देशाच्या सेनेचे कमांडर इन चीफ असतात, ते फर्स्ट सिटीजन असतात, सगळ्या देशाचा कारभार त्यांच्या नावाने चालतो वगैरे वगैरे, त्याच्यामुळे ते राष्ट्रप्रमुख असतात. मात्र शासन प्रमुख म्हणजे प्रत्यक्षात जे देशाचं शासन चालवलं जातं ते शासन प्रमुख मात्र कोण असतात? पंतप्रधान असतात. पंतप्रधानांची नियुक्ती कलम 75 आपण ऑलरेडी बघितलेलं आहे की राष्ट्रपती हे पंतप्रधानांची नियुक्ती करतील. आता पंतप्रधानांची नियुक्ती कशी करायची राष्ट्रपतींनी याच्या बाबतीत कुठलीही पद्धत सांगितलेली नाहीये. हा परंपरेचा भाग आहे. परंपरेचा भाग काय आहे की साधारणतः कोणत्याही लोकशाही देशामध्ये काही पारंपरिक संकेत प्रस्थापित झालेले असतात, त्यानुसार भारतात पण पारंपरिक संकेत आहेत. त्याच्यानुसार काय आहे की लोकसभेतील बहुमतातील पक्षाच्या किंवा बहुमतातील आघाडीच्या एकाच पक्षाला संपूर्ण बहुमत मिळालं असेल निर्विवाद तर त्या पक्षाच्या नेत्याला म्हणजे त्या पक्षाच्या संसदीय जो पक्ष आहे म्हणजे त्यांचे निवडून आलेले जे खासदार आहेत ते ज्याला नेता म्हणून निवडतात त्या नेत्याला, आणि समजा एकाच पक्षाला निर्विवाद बहुमत नसेल तर 2, 3, 4, 5 पक्ष मिळून जी आघाडी असेल, जशी आत्ताच्या घडीला NDA national democratic alliance ही एक आघाडी आहे ज्याच्यामध्ये भारतीय जनता पार्टी आणि त्यांची इतर मित्रपक्ष आहेत. इंडिया आघाडी आहे की ज्याच्यामध्ये काँग्रेस आणि त्यांचे इतर मित्रपक्ष आहेत. अशा पद्धतीने जर एकाच पक्षाला नाही निर्विवाद बहुमत मिळालं तर जो आघाडीचा नेता असतो, नॉर्मली खासदारांनी एकत्र बसून ते एकमत करतात की हे आमचे नेते असतील संसदीय पक्षाचे, त्याला राष्ट्रपती पंतप्रधान म्हणून नियुक्त करतात. Okay, right. सामान्य परिस्थितीमध्ये जेव्हा कोणत्या तरी एखाद्या पक्षाला किंवा एखाद्या आघाडीला बहुमत मिळतं त्यावेळी काही प्रॉब्लेम येत नाही, पण जेव्हा कुठल्याही एका पक्षाला किंवा इव्हन कुठल्याही एका आघाडीला बहुमत मिळत नाही त्यावेळी मात्र राष्ट्रपतींची भूमिका फार महत्त्वाची ठरते. कशी तर त्यांना काही सत्सद्विवेक बुद्धी त्यावेळी वापरावी लागते. ती नॉर्मली कशी वापरली जाते? साधारणतः जर कुठल्याच एका पक्षाला बहुमत मिळालं नसेल तर मग लोकसभेतील सर्वात मोठा पक्ष जो असेल किंवा सर्वात मोठी युती असेल, आघाडी असेल, त्या पक्षाच्या सर्वात मोठ्या म्हणजे बहुमत नाहीये पण जेवढे पक्ष आहेत त्याच्यात सगळ्यात जास्त या पक्षाला आहेत किंवा या आघाडीला आहेत, अशा पक्षाच्या किंवा आघाडीच्या नेत्याला पंतप्रधान म्हणून शपथ दिली जाते, आमंत्रित केलं जातं सरकार स्थापन करण्यासाठी. आणि नॉर्मली एका महिन्याच्या आत लोकसभेमध्ये विश्वासदर्शक ठराव मांडण्याचं सांगितलं जातं की ठीक आहे बाबा, कोणालाच बहुमत मिळालं नाही पण तुमच्या पक्षाला किंवा तुमच्या आघाडीला सर्वात जास्त जागा मिळालेल्या आहेत, मी तुम्हाला आमंत्रित करतो, तुम्ही सरकार स्थापन करा, मात्र एक महिन्याच्या आत तुम्हाला बहुमत आहे हे सिद्ध करा. ओके, आणि हा ठराव मंजूर झाला तर मग ते पंतप्रधान असतील ते कंटिन्यू करतात, आणि मंजूर नाही झाला तर मात्र मग वेगळा मार्ग चोखाळावा लागतो. 1979 मध्ये मोरारजी देसाई यांच्या सरकारने बहुमत गमावलं तर त्यावेळीचे राष्ट्रपती नीलम संजीव रेड्डी होते, त्यांनी एका आघाडीचे नेते चरण सिंग यांना पंतप्रधानपदी नियुक्त केलं होतं आणि बहुमत सिद्ध करायला सांगितलं होतं. ओके, आता राज्यघटनेमध्ये अशी कोणतीही तरतूद नाही की पंतप्रधान म्हणून नियुक्ती होण्यापूर्वी लोकसभेत बहुमत सिद्ध केलंच पाहिजे. ओके, किंबहुना ज्यावेळी असा प्रश्न उद्भवतो की कोणालाही बहुमत नसतं त्यावेळी ज्या सर्वात मोठ्या पक्षाला किंवा ज्या सर्वात मोठ्या आघाडीला राष्ट्रपती बोलवतात आणि त्यांच्या नेत्याला पंतप्रधान पदाची शपथ देतात त्यांना अजूनही लोकसभेत बहुमत आहे की नाही हे सिद्ध झालेलं नसतं आणि तशी गरज पण नसते, कारण राज्यघटनेत तसा काही उल्लेख केलेला नाही. सो नॉर्मली पंतप्रधानाची शपथ देऊन मग नंतर या संभ्रमाच्या परिस्थितीमध्ये नंतर मग ठराविक कालावधीमध्ये बहुमत सिद्ध करायला सांगितलं जातं. या पद्धतीने चरण सिंग 1979, विश्वनाथ प्रताप सिंग 1989, चंद्रशेखर 1990, PV Narasimha Rao 1991, Atal Bihari Vajpayee 1996, HD Deve Gowda 1996, Indra Kumar Gujral 1997 आणि पुन्हा अटल बिहारी वाजपेयी 1998 अशा व्यक्तींनी आधी पंतप्रधान म्हणून शपथ घेतली होती, त्यांची नियुक्ती झाली होती आणि त्यानंतर ते बहुमताला सामोरे गेले होते. Okay, right.
याच्यापैकी अटल बिहारी वाजपेयी 1996 हे बहुमत सिद्ध करू शकले नव्हते. 1996मध्ये अटल बिहारी वाजपेयी एका मताने ते हरले होते. ओके. समजा एखादे पंतप्रधान हे पदावर असताना त्यांचा अचानक मृत्यू झाला आणि त्यांचा उत्तराधिकारी कोण याच्या बाबतीत जर स्पष्टता नसली तर राष्ट्रपती आपला स्वेच्छाधिकार, वैयक्तिक स्वेच्छाधिकार वापरून एखाद्या व्यक्तीला पंतप्रधानपदी नियुक्ती करू शकतात. उदाहरणार्थ जवाहरलाल नेहरू यांचा पदावर असताना मृत्यू झाल्यानंतर राष्ट्रपतींनी त्यांच्या मंत्रिमंडळातील ज्येष्ठ मंत्री गुलझारीलाल नंदा यांना काळजीवाहू किंवा हंगामी पंतप्रधान म्हणून नेमलं होतं. त्याच पद्धतीने लाल बहादूर शास्त्री हे सुद्धा पंतप्रधान असताना त्यांचा अचानक मृत्यू झाला होता, त्यावेळी पण गुलझारीलाल नंदा यांना हंगामी किंवा काळजीवाहू पंतप्रधान म्हणून नेमलं गेलं होतं. 1984 मध्ये ज्यावेळी इंदिरा गांधी यांची पंतप्रधानपदी असतानाच त्या शहीद झाल्या, त्यांची हत्या करण्यात आली, त्यावेळी राष्ट्रपती ज्ञानी झैलसिंग होते. त्यांनी मंत्रिमंडळातल्या एखाद्या मंत्र्याला नव्हे तर राजीव गांधींना पंतप्रधान पदाची शपथ दिली होती. मात्र सुदैवाने काँग्रेस पक्षाच्या संसदीय पक्षाने राजीव गांधी यांचीच एकमताने निवड केली नेता म्हणून, त्याच्यामुळे कुठलाही घटनात्मक पेच उद्भवला नाही. अन्यथा असा घटनात्मक पेच उद्भवू शकला असता की इंदिरा गांधींच्या ज्यावेळी मृत्यू झाला त्यावेळी राजीव गांधी हे कुठल्याही म्हणजे मुळात ते राजकारणातच नव्हते, लोकसभा किंवा राज्यसभेचे सभासद असणं तर दूरच होतं, मंत्रिमंडळात वगैरे पण काही संबंधच नाही, तर त्यांची नियुक्ती करू शकतात का राष्ट्रपती, हा घटनात्मक पेच उद्भवला असता. परंतु काँग्रेस पक्षानेच मुळात त्यांची एकमताने संसदीय पक्षाच्या नेतेपदी निवड केल्यामुळे पुढचा घटनात्मक पेच उद्भवलाच नाही. समजा पंतप्रधान कार्यरत असताना काही कारणाने अचानक त्यांचा मृत्यू झाला, पण सत्ताधारी संसदीय पक्षाने आपला नेता जर निवडला तर मग राष्ट्रपतींना त्यांचीच नियुक्ती करावी लागते, साहजिकच आहे. म्हणजे राष्ट्रपतींना तिथे स्वेच्छाधिकार काही वापरायची गरजच पडत नाही, कारण त्या पक्षानेच त्यांचाच एक नेत्यांचा मृत्यू झाला पण त्या पक्षानेच सांगितलं की यांना आम्ही नेतेपदी निवडत आहोत, यांना पंतप्रधानपदी नियुक्ती करा, तर राष्ट्रपतींकडे मग त्यावेळी काही चॉईस राहत नाही. पंतप्रधान संसदेच्या दोन्ही सभागृहांपैकी कोणत्याही एका सभागृहाचे सदस्य असले तरी चालतात, ते लोकसभेचेच MP असले पाहिजेत अशी गरज नाही, ते राज्यसभेचे सुद्धा असू शकतात. इनफॅक्ट राज्यसभेचे सदस्य असलेले पंतप्रधान कोण कोण होतं? 1966 मध्ये इंदिरा गांधी, 1966 मध्ये फक्त, नंतर नाही. HD Deve Gowda 1996, Indra Kumar Gujral 1997 आणि डॉक्टर मनमोहन सिंग 2004 मध्ये आणि 2009 मध्ये. ओके, इंदिरा गांधी 1966 मध्ये, HD Deve Gowda, Indra Kumar Gujral आणि डॉक्टर मनमोहन सिंग. ओके, ही नावं लक्षात ठेवा की हे असे पंतप्रधान होते की जे लोकसभेचे सदस्य नव्हते, ते राज्यसभेचे सदस्य होते.
संसदेच्या कोणत्याही सभागृहाचा सदस्य नसलेली व्यक्ती सुद्धा पंतप्रधानपदी नियुक्त होऊ शकते, मात्र त्या व्यक्तीने मग 6 महिन्याच्या आत कुठल्या तरी सभागृहाचं सदस्य होणं गरजेचं असतं. ओके, हेच आपल्याला मंत्र्यांच्या बाबतीत पण आपल्याला माहित आहे. सो बेसिकली पंतप्रधान हे पण एक प्रकारचे मेन मंत्री किंवा प्रधानमंत्री असतात. त्यामुळे जसं एखादा मंत्री हा जर कुठल्याही याचा सदस्य नसेल सभागृहाचा, तर त्याला 6 महिन्याच्या आत कुठल्या तरी एका सभागृहाचा सदस्य म्हणून निवडून येणं आवश्यक असतं. त्याच पद्धतीने पंतप्रधान हे सुद्धा नियुक्त होण्याच्या वेळी कुठल्याही सभागृहाचे सदस्य नसतील तरी त्यांना 6 महिन्याच्या आत, म्हणजे त्यांची नेमणूक करता येते, मात्र 6 महिन्याच्या आत आयदर लोकसभेचं किंवा राज्यसभेचं सभासदत्व त्यांनी मिळवणं आवश्यक असतं. 1996मध्ये HD Deve Gowda हे कोणत्याही सभागृहाचे सभासद नव्हते, मग ते नंतर राज्यसभेचे सभासद झाले. हे एक लक्षात ठेवा एक्सेप्शन, की असे कोणते पंतप्रधान होते की ते पंतप्रधानपदी त्यांची नेमणूक झाली त्यावेळी कुठल्याही सभागृहाचे सदस्य नव्हते, तर HD Deve Gowda 1996. ब्रिटनमध्ये पंतप्रधान हे भारतातील लोकसभेला समकक्ष असलेल्या कनिष्ठ सभागृहाचे म्हणजेच लोअर हाऊसचे सभासद असणे आवश्यक असते. ब्रिटनमध्ये याच्या बाबतीत थोडासा डिफरन्स आहे. भारतामध्ये लोकसभा किंवा राज्यसभा कोणाचाही सभासद असलेलं चालतं. ब्रिटनमध्ये पण 2 हाऊस आहेत, ओके, लोअर हाऊस आणि अपर हाऊस. तिथे मात्र जसं आपल्याकडे लोकसभा आहे तसं तिथलं जे लोकनियुक्त खासदारांचं सभागृह आहे त्याला कनिष्ठ सभागृह म्हणतात, लोअर हाऊस म्हणतात. तिथे कंपल्शन आहे की लोअर हाऊसचाच सभासद असला पाहिजे पंतप्रधान, ओके, ब्रिटनमध्ये. शपथ, पद आणि गोपनीयते शपथ तिसऱ्या अनुसूचीमध्ये दिलेलं आहे. आता लक्षात घ्या, राष्ट्रपती, उपराष्ट्रपती आणि राज्यपाल यांच्या शपथेचे नमुने त्यांच्याशी संबंधित कलमांमध्येच दिलेले आहेत. मी याच्यापूर्वी पण एकदा क्लिअर केलेलं आहे उपराष्ट्रपतींच्या ह्याच्यात. राष्ट्रपतींशी संबंधित व्हिडिओमध्ये चुकून एक वाक्य आलेलं आहे की तिसऱ्या परिशिष्टामध्ये, ते पुन्हा लक्षात घ्या, करेक्ट करायचं की राष्ट्रपतींची शपथ ही राष्ट्रपतींशी संबंधित घटनेच्या कलमांमध्येच दिलेली आहे, तिसऱ्या परिशिष्टामध्ये नाही. ओके, तसंच उपराष्ट्रपतींची, राज्यपालांची. मात्र हे जे इकडे आहेत पंतप्रधान आणि इतर मंत्री यांची शपथ ही तिसऱ्या परिशिष्टात देण्यात आलेली आहे. ओके, पंतप्रधानांची वेगळी शपथ नसते, जी केंद्रीय मंत्र्यांची शपथ असते ती शपथ त्यांनाही देतात. आणि ते शपथेच्या 2 शपथा आपण बघितलेल्या आहे, एक पदाची आणि एक गोपनीयतेची, आणि त्या शपथेमध्ये काय असतं ते पण आपण बघितलेलं आहे, त्यामुळे मी इथे रिपीट करत नाही.
पंतप्रधान पदाचा कार्यकाल किती असतो? नॉर्मल बघायला गेलं तर एखाद्या पंतप्रधानाला जोपर्यंत त्यांच्या पक्षाचा पाठिंबा असतो पंतप्रधान म्हणून तोपर्यंत ते राहतात, किंवा त्या पक्षाला बहुमत राहतं तोपर्यंत ते राहतात. मात्र तांत्रिकदृष्ट्या राष्ट्रपतींची मर्जी असेपर्यंत ते पंतप्रधान असतात, तांत्रिकदृष्ट्या. ओके. प्रत्यक्षात काय की जोपर्यंत लोकसभेतील बहुमताचं समर्थन आहे तोपर्यंत ते राहतात. कोणत्या परिस्थितीमध्ये 5 वर्षाच्या आधी त्यांचा कार्यकाल संपुष्टात येऊ शकतो? नंबर 1, लोकसभेच्या बहुमताचे समर्थन गमावले तर ते स्वतः राजीनामा देतात, कारण त्यांच्याकडे बहुमतच नाहीये. किंवा राष्ट्रपती त्यांना पदावरून दूर करतात जर ते स्वतःहून पदावरून दूर झाले नाही तर. दुसरं, राष्ट्रपतींकडे ते लेखी राजीनामा सादर करू शकतात. मात्र एक लक्षात घ्या, पंतप्रधानांचा राजीनामा हा संपूर्ण मंत्रिमंडळाचा राजीनामा असतो. कारण काय? कारण आपल्याला माहित आहे की भारताच्या संसदीय लोकशाहीमध्ये मंत्रिमंडळाची जबाबदारी ही सामूहिक जबाबदारी किंवा सामुदायिक जबाबदारी असते. त्यामुळे पंतप्रधान आणि मंत्रिमंडळ एकच असतात, एकत्रच असतात, एकमेकांना हात बांधलेले. त्यामुळे पंतप्रधान बाहेर गेले तर ते सगळ्यांना आपोआप ओढून नेतात त्यांच्यासोबत. सो पंतप्रधानांचा राजीनामा हा संपूर्ण मंत्रिमंडळाचा राजीनामा समजला जातो. पदावरून असताना दुर्दैवी मृत्यू झाला तर सुद्धा त्यांचं पद रिक्त होतं. अशा परिस्थितीत सुद्धा संपूर्ण मंत्रिमंडळ बरखास्त होतं, नवीन तयार होतं. समजा पंतप्रधानांनी राष्ट्रपतींना लोकसभा विसर्जित करण्याचा सल्ला दिला तर त्यावेळी पण पंतप्रधान म्हणजे तात्पुरते ते पंतप्रधान म्हणून हटतात, मात्र पुढची लोकसभा तयार होईपर्यंत राष्ट्रपती त्यांना रिक्वेस्ट करतात की तुम्हीच काळजीवाहू पंतप्रधान म्हणून राहा किंवा हंगामी पंतप्रधान म्हणून राहा. ओके, पण तांत्रिकदृष्ट्या ते रिक्त होतं. उदाहरणार्थ अटल बिहारी वाजपेयी यांनी 2004 मध्ये लोकसभेचे मुदतपूर्व विसर्जन करण्याचा सल्ला राष्ट्रपतींना दिला होता. त्यानंतर मग नवीन लोकसभा आणि तिचे पंतप्रधान आणि मंत्रिमंडळ अस्तित्वात येईपर्यंत जुने पंतप्रधान हेच हंगामी किंवा काळजीवाहू पंतप्रधान म्हणून कंटिन्यू केलं होतं त्यांनी. पगार आणि भत्ते, पंतप्रधानांना असा काही सेपरेट पगार आणि भत्ता नसतो. कारण काय, त्यांना सुद्धा अनेक मंत्र्यांमधलं एक मुख्य किंवा प्रधान मंत्री मानलं जातं. त्यामुळे मंत्री म्हणून जो इतरांना मंत्र्यांना पगार जे भत्ते मिळतात तेच पंतप्रधानांना मिळतात. हे वेळोवेळी कायदा करून निश्चित केले जाते. सध्या 2 लाख रुपये प्रति महिना आहे. त्याच्याशिवाय मोफत निवास, प्रवास भत्ता, वैद्यकीय भत्ता, खाजगी खर्च भत्ता वगैरे अनेक सुविधा मिळतातच. पंतप्रधानांचे अधिकार आणि कार्य काय? आता खरं तर हे तांत्रिकदृष्ट्या बघायला काही अर्थ नाही, कारण पंतप्रधानांना सगळेच अधिकार आणि जबाबदाऱ्या असतात. त्यातल्या त्यात मंत्रिमंडळाशी संबंधित कार्य त्यांचं काय? नंबर 1, ते केंद्रीय मंत्रिमंडळाचे नेते असतात. ऑब्व्हियसली प्रधानमंत्री किंवा पंतप्रधान म्हणजे सगळ्या मंत्र्यांचे प्रमुख, म्हणजे मंत्रिमंडळाचे नेते.
केंद्रीय मंत्रिमंडळातील पंतप्रधानांव्यतिरिक्त इतर मंत्र्यांची नेमणूक कोण करतं? राष्ट्रपती करतात. आपण बघितलेलं आहे मंत्रिमंडळाच्या वेळी इतर मंत्र्यांची नेमणूक पण राष्ट्रपतीच करतात, पण कोणाच्या सल्ल्याने? पंतप्रधानांच्या सल्ल्याने. आणि तो सल्ला राष्ट्रपतींवर बंधनकारक असतो. म्हणजे पंतप्रधान ज्यांना मंत्री करू इच्छितात तेच मंत्री होऊ शकतात. मंत्र्यांचं खातं वाटप ते करतात, खाते बदल करतात. ओके. त्याच्यानंतर एखाद्या मंत्र्याला ते राजीनामा द्यायला सांगू शकतात. राजीनामा नाही दिला तर त्या व्यक्तीला मंत्रिपदावरून काढून टाकण्याचा सल्ला राष्ट्रपतींना देऊ शकतात आणि राष्ट्रपतींवर असे सल्ले बंधनकारक असतात, राईट. म्हणजे थोडक्यात तांत्रिकदृष्ट्या जरी मंत्रिमंडळ हे राष्ट्रपतींच्या मर्जीने चालत असलं तरी सुद्धा प्रत्यक्षात ते पंतप्रधानांच्या मर्जीने चालतं. मंत्रिमंडळाच्या अध्यक्षस्थानी पंतप्रधान असतात. केंद्रीय मंत्रिमंडळातल्या सर्व मंत्र्यांमध्ये समन्वय साधणं, त्यांना मार्गदर्शन करणं, त्यांना दिशादर्शन करणं, शासनाच्या धोरणांमध्ये व्यापक समन्वय राखणं, हे सगळं काम मंत्रिमंडळाचे प्रमुख म्हणून पंतप्रधान पार पाडतात. पंतप्रधानांनी राजीनामा दिला तर संपूर्ण मंत्रिमंडळाचा राजीनामा समजला जातो. मृत्यू झाला तरी संपूर्ण मंत्रिमंडळ बरखास्त होतं, आपण बघितलंच आहे. आणि पंतप्रधान वगळता इतर कोणत्याही मंत्र्याचा राजीनामा किंवा मृत्यू यामुळे फक्त त्या मंत्र्याचीच जागा रिक्त होते, मंत्रिमंडळावर फरक पडत नाही. म्हणजे पंतप्रधान आणि इतर मंत्र्यांमध्ये हा महत्त्वाचा फरक काय आहे? पंतप्रधानांनी राजीनामा दिला तर संपूर्ण मंत्रिमंडळाचा राजीनामा समजला जातो. पंतप्रधानांचा मृत्यू झाला तर संपूर्ण मंत्रिमंडळ आपोआप लॅप्स होतं, बरखास्त होतं. मात्र एखाद्या मंत्र्याने राजीनामा दिला तर मंत्रिमंडळाचा राजीनामा समजला जात नाही. एखाद्या मंत्र्याचा मृत्यू झाला तर संपूर्ण मंत्रिमंडळ बरखास्त होत नाही. हा दोघांमधला महत्त्वाचा फरक आहे. आता संसदेच्या संदर्भाने त्यांचे अधिकार आणि कार्य काय आहे? संसद म्हणजे लोकसभा, राज्यसभा. तर पंतप्रधान हे लोकसभेचे नेते असतात. त्या नात्याने संसदेचं अधिवेशन बोलावणं, अधिवेशन स्थगित करणं याच्या बाबतीत ते राष्ट्रपतींना सल्ला देतात. म्हणजे थोडक्यात काय की अधिवेशन बोलावतात, स्थगित करतात. टेक्निकली ते राष्ट्रपतींच्या हस्ते होतं, त्यांच्या मार्फत होतं. लोकसभा विसर्जित करण्याचा राष्ट्रपतींना ते सल्ला देऊ शकतात. This is very important. म्हणजे एक संपूर्ण लोकसभा विसर्जित करून नवीन निवडणुका घेण्याचा सल्ला ते राष्ट्रपतींना देऊ शकतात. सरकारी धोरणं आणि कार्यक्रम यांची घोषणा संसदेमध्ये नॉर्मली स्वतः पंतप्रधान करतात किंवा त्यांच्यामार्फत त्या त्या विभागाचे मंत्री करतात.
संसदेच्या दोन्ही सभागृहातल्या चर्चेमध्ये ते शासनाची बाजू मांडतात, कधी मांडतात कधी मांडत नाही, गरज पडली तेव्हा मांडतात वगैरे. आता राष्ट्रपतींच्या संदर्भात कार्य, याच्यात कलम 78 हे महत्वाचं आहे. या 78 मध्ये स्पष्टपणे उल्लेख केलेला आहे की राष्ट्रपतींच्या संदर्भात त्यांची कार्य काय. बाकीची जी कार्य आहेत ना ही सगळी परंपरेने निर्माण झालेली आहेत, मात्र राष्ट्रपतींच्या संदर्भाने कार्य हे डायरेक्ट दिलेलं आहे आर्टिकलमध्ये आणि आर्टिकल नंबर आहे 78, 78. त्याच्यात काय की राष्ट्रपती आणि मंत्रिमंडळ यांच्यातला दुवा आणि संवाद माध्यम म्हणून काय करतो, कारण सगळे मंत्री प्रत्येक वेळी राष्ट्रपतींना भेटू शकत नाही किंवा इंडिपेंडेंटली मंत्री कधीतरी भेटला पण प्रत्येक वेळी एक एक मंत्री जाऊन सांगेल राष्ट्रपतींना असं होत नाही. सो संपूर्ण मंत्रिमंडळाच्या वतीने एक प्रतिनिधी म्हणून ते इकडे मंत्रिमंडळ आणि राष्ट्रपती यांच्यातला ते दुवा असतात, संवादाचं माध्यम असतात. मंत्रिमंडळाचे सर्व निर्णय आणि वैधानिक प्रस्ताव ते राष्ट्रपतींना कळवतात, म्हणजे त्यांची जबाबदारी असते. मंत्रिमंडळाचे सर्व निर्णय आणि वेगवेगळे वैधानिक म्हणजे कायदेविषयक प्रस्ताव हे राष्ट्रपतींना कळवावे लागतात त्यांना. राष्ट्रपतींनी संघराज्याच्या प्रशासनाविषयी किंवा वैधानिक बाबींविषयी काही माहिती मागवल्यास ती पुरवणे. समजा राष्ट्रपतींना एकूण जे संघराज्याचं प्रशासन आहे म्हणजे देशाचं प्रशासन आहे त्याच्या संबंधी किंवा वैधानिक बाबींविषयी कायद्याशी संबंधित बाबींविषयी काही जाणून घ्यायचं असेल राष्ट्रपतींना तर पंतप्रधानांना ते जाऊन सांगावं लागतं. मंत्र्याने एखादा निर्णय घेतला असेल, बघा पंतप्रधान नाही, मंत्रिमंडळातल्या एखाद्या मंत्र्याने निर्णय घेतला असेल पण मंत्रिमंडळाने त्यावर विचार केला नसेल आणि राष्ट्रपतींना तसं आवश्यक वाटत असेल की बाबा या अमुक अमुक मंत्र्याने एक निर्णय घेतलेला आहे आणि तो मंत्रिमंडळाने अजून कन्सिडर केलेला नाही, त्याच्यावर विचार केलेला नाही, पण त्याच्यावर विचार केला पाहिजे, तर अशा बाबतीत ही बाब मंत्रिमंडळाच्या विचारार्थ सादर करण्याचे सूचना ते देऊ शकतात पंतप्रधानांना. ओके. राष्ट्रपतींमार्फत ज्या महत्त्वाच्या सर्व नियुक्त्या केल्या जातात त्यामध्ये पंतप्रधानांचा सल्ला आवश्यक असतो. राष्ट्रपती किती वेगवेगळ्या नियुक्त्या करतात हे आपण राष्ट्रपतींच्या याच्यात बघितलेलं आहे बघा. ओके. जवळजवळ सर्व महत्त्वाच्या घटनात्मक नियुक्त्या राष्ट्रपतीच करत असतात. याचा अर्थ राष्ट्रपती पॉवरफुल आहेत का? नाही. या सर्व नियुक्त्या ते पंतप्रधानांच्या सल्ल्यानेच करत असतात. म्हणजे तसं बघायला गेलं तर पंतप्रधानच या नियुक्त्या करत असतात, पण तांत्रिकदृष्ट्या ते राष्ट्रपती करतात. ओके. आता पंतप्रधान अध्यक्ष असलेल्या वेगवेगळ्या परिषदा किंवा आयोग कोणते? नीती आयोग. पूर्वी प्लॅनिंग कमिशन होतं म्हणजे नियोजन आयोग होता, त्याच्या जागा आता नीती आयोगाने घेतली तर नीती आयोग. आंतरराज्यीय परिषद म्हणजे इंटरस्टेट काउन्सिल, वेगवेगळ्या राज्यांमध्ये समन्वय साधण्यासाठीची. राष्ट्रीय एकात्मता परिषद, अंतराळ विभाग, अणुऊर्जा विभाग, न्यूक्लिअर कमांड ऑथॉरिटी, राष्ट्रीय एकात्मता परिषद, राष्ट्रीय जलसंपदा परिषद, राष्ट्रीय गंगा नदी खोरे प्राधिकरण, राष्ट्रीय आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरण म्हणजे National Disaster Management, Indian Board of Wild Life, वैज्ञानिक आणि औद्योगिक संशोधन परिषद. ओके, त्याच्यानंतर या सगळ्या महत्त्वाच्या आहेत की ज्यांच्या अध्यक्षतेत पंतप्रधान असतात. परदेशामध्ये पंतप्रधान हे देशाचे प्रमुख प्रवक्ता म्हणून कार्य करतात, कारण देश कोण रिप्रेझेंट करतं, देशाचं प्रतिनिधित्व बाहेर कोण करतं, तर एकूण देशाचं प्रतिनिधित्व हे पंतप्रधान करतं. पंतप्रधानांचे स्थान आणि भूमिका म्हणजे भारतातल्या पंतप्रधानांचं स्थान आणि भूमिका या बाबतीत वेगवेगळ्या विचारवंतांनी, घटना तज्ज्ञांनी, लेखकांनी वेगवेगळी मतं व्यक्त केलेली आहेत. ती मतं कोणती? लॉर्ड मोर्ले जे मोर्ले मिंटोवाले आहेत ते समानांमधील पहिला, त्याला प्रायमस इंटर पेअर्स असं म्हणतात किंवा परसे, वेगवेगळे उच्चार द्यायचे, परसे पेअर्स वेगवेगळे केले जातात. प्रायमस इंटर पेअर्स म्हणजे काय? फर्स्ट अमंग the equals, म्हणजे सगळे इक्वल आहेत पण त्या इक्वलमधल्या, त्या समानांमधला पंतप्रधान त्यातल्या त्यात पहिला आहे. म्हणजे सर्व मंत्री इक्वल आहेत पण त्यांच्यातला पहिला मुख्य पंतप्रधान आहे. प्रायमस इंटर पेअर्स किंवा primus inter pares, first among the equals. कोणी म्हटलंय असं? लॉर्ड मोर्ले. अजून एक म्हटलंय, कॅबिनेटच्या कमानीमधील मध्यवर्ती मुख्य दगड, म्हणजे कॅबिनेट आर्क, कमान याचा आधाराचा दगड, मध्यवर्ती दगड, मुख्य दगड, त्याला आधार देणारा, त्याला मेंटेन करणारा. हे पण कोणी म्हटलंय? लॉर्ड मोर्ले. जेनिंग्स यांनी म्हटलेलं आहे की ग्रह ज्याच्या भोवती फिरतात असा सूर्य म्हणजे पंतप्रधान, म्हणजे सूर्य पंतप्रधान आणि ग्रह म्हणजे सगळे मंत्री, सरकार वगैरे वगैरे. विल्यम हार्कोर्ट यांनी म्हटलेलं आहे की गौण ताऱ्यांमधला चंद्र, गौण ताऱ्यांमधला चंद्र म्हणजे जे इतर गौण तारे आहेत त्याच्यातला चंद्र म्हणजे जास्त प्रकाशमान असणारा. खरं तर चंद्राला स्वतःचा प्रकाश नसतो, तो भाग वेगळा आहे. मनरो, शासन संस्थेच्या जहाजाचा कॅप्टन, मनरोने म्हटलंय. हे ॲक्च्युली अर्धा न आणि त्याला रो असं पाहिजे, मनरो शासन संस्थेच्या जहाजाचा कॅप्टन. रॅमसे मूर यांनी म्हटलेलं आहे शासन संस्थेच्या जहाजाच्या सुकाणूचा चालक. आता हे जे आहेत ना, तसं बघायला गेलं तर या पंतप्रधान पदाविषयीचे हे विचार आहेत, अगदी हे फक्त भारताच्या पंतप्रधानांविषयी नाही आहेत. तसं साधारणतः जिथे संसदीय लोकशाही असते आणि विशेष करून इंग्लंड आणि भारत यांच्यामधल्या पंतप्रधानांबद्दल ते बोलतायत. ओके, HRG Greaves यांनी असं म्हटलं की देशाची प्रमुख व्यवस्था म्हणजे शासन आणि त्या शासनाचा प्रमुख म्हणजे पंतप्रधान. ओके. HJ Laski यांनी काय म्हटलेलं आहे? ते म्हणतात की पंतप्रधान हे कॅबिनेट निर्मितीच्या केंद्रस्थानी, कॅबिनेटची निर्मिती होते त्याच्या केंद्रस्थानी असतात, कॅबिनेटच्या कार्यकाळाच्या केंद्रस्थानी आणि अस्ताच्या मध्यवर्ती. मध्यवर्ती म्हणजे परत केंद्रस्थानी, म्हणजे कॅबिनेट तयार होताना पण ते केंद्रस्थानी असतात, कॅबिनेटचा कार्यकाळ चालू असतो त्यावेळी पण ते केंद्रस्थानी असतात आणि ज्यावेळी कॅबिनेटचा अस्त होतो त्यावेळी पण ते मध्यवर्ती म्हणजे केंद्रस्थानीच असतात. ओके. पंतप्रधान म्हणजे असा केंद्रबिंदू आहे की ज्याच्या भोवती संपूर्ण शासन यंत्रणा फिरत असते. कोण म्हणतं असं? HJ Laski. Herbert मॅरिसननी काय म्हटलेलं आहे? ते म्हणतात की पंतप्रधान हे शासनाचे प्रमुख म्हणून समानांमध्ये पहिले असतात, म्हणजे परत तेच first among the equals, primus inter pares. परंतु सद्य काळात पंतप्रधान पदाचे गोडवे गाताना हे वर्णन सुद्धा मर्यादित ठरेल. म्हणजे थोडक्यात काय की समानांमधला पहिला हे सुद्धा वर्णन कमी आहे, म्हणजे ते त्याच्यापेक्षाही जरा जास्त आहेत असं त्यांचं म्हणणं आहे. हे कोण म्हणतात? Herbert Marrison. Okay. So मित्रांनो, हे सगळं आहे पंतप्रधान पदाविषयीचं. आणि जसं तुम्हाला मी सांगितलं, एक गोष्ट लक्षात ठेवायची की पंतप्रधानांशी संबंधित तांत्रिक आर्टिकल्स, कलमे खूप कमी आहेत. अनेक गोष्टी या बेसिकली संसदीय परंपरा ज्या आहेत आणि विशेष करून ब्रिटिश संसदीय परंपरा आणि स्वातंत्र्यापूर्वीच्या काळामध्ये हळूहळू जे भारतामध्ये इंग्रजांनी कॉन्स्टिट्युशनलिझम म्हणजे संवैधानिक पद्धतीची शासन पद्धती आणली, त्याच्यात या परंपरांचा जो विकास होत गेला, या परंपरांचा भाग पंतप्रधान पदाच्या याच्यात थोडासा जास्त आहे, हे तुम्ही लक्षात ठेवा. Okay, thank you very much.